नमस्कार मित्रांनो, काल मटकी भिजत घातली होती, आज छान मोड आले. तर आज मोड आलेल्या मटकीची भाजी बनवते. त्यासाठी मी साहित्य घेतलंय. इकडे मी एक बटाटा कापून घेतलाय, एक टॅमॅटो कापून घेतलाय, पातीचा कांदा घेतलाय कापून, इकडे कांद्याच्या पात कांद्याची पात घेतली आहे, दोन मिरच्या कापून घेतल्यात आणि लसूण टेचून घेतली आहे. तर चला सुरुवात करते. तेल टाकते. तेल छान तापले, राई टाकते, हिरवी मिरची जी कापून घेतली होती ना ती टाकते. हिरवी मिरची छान तडतडली आहे, थोडंसं हिंग टाकते. जी लसूण घेतली होती ना ती टाकते आता. लसूण सुद्धा आपली बऱ्यापैकी छान लाल झालेली आहे. बटाटे जे घेतले होते ना ते थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेते. आता जो कांदा घेतला होता ना तो कांदा टाकते. मिरची अशी थोडीशी जास्त लालसर झाली ना की ती खाताना सुद्धा खूप छान लागते आणि भाजीमध्ये त्याचा स्वाद सुद्धा अप्रतिम येतो. थोडी हळद टाकते, चवीनुसार घरगुती मसाला टाकते. मटकीची भाजी थोडी तिखट असेल तर ती खूपच छान लागते. म्हणून मिरची मी एकदम तेलामध्ये फ्राय करून घेतली होती. तेलामध्ये मिरचीचा स्वाद सुद्धा उतरलेला आहे, त्याच्यामुळे तो तिखटपणा आहे. आता जी मटकी घेतली आहे ना ती मटकी टाकते. हे ना आता मंद आचेवर पाच मिनिटं वाफेवर ठेवून देते.
बघूया, पाच मिनटं झालेली आहेत. आता जो टॅमॅटो घेतला होता ना कापून तो टाकते. टॅमॅटो टाकलाय तर मीठ टाकते थोडंसं. आणि परत एकदा मंद आचेवर ठेवून देते. काय झालं ना, मी मीठ टाकताना कॅमेरा ऑन करायला विसरली, त्याच्यामुळे मी अगोदर थोडंसं मीठ टाकलं होतं. हिरव्या भाज्यांबरोबर आहे ना मुलांच्या पोटामध्ये कडधान्यसुद्धा गेलं पाहिजे, म्हणून आज कडधान्याची भाजी बनवते. परत ते पाच मिनटं मी मंद आचेवर ठेवून देते. झाकण काढून बघूया, बटाटा शिजलाय नक्की आपण नाही बघूया पहिलं. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर याच्यात थोडंसं पाणी टाकलं ना तर ती भाजी खूप छान होते. थोडंसं पाणी टाकते, जे लसूण ठेचलं होतं ना तेच पाणी टाकते. आणि थोडा वेळ बटाटा शिजण्यासाठी झाकून ठेवते. पाच मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. बघू शकताय भाजीचा कलर किती सुंदर आलेला आहे. मी सुकी भाजी बनवते आणि बटाटा सुद्धा छान शिजलेला आहे. आता जी कांद्याची पात घेतली होती ना ती टाकते.
कांद्याची पात आहे ना छान मिक्स करून घ्यायची आणि परत पाच मिनिटासाठी मंद आचेवर ठेवून देते. जितका वेळ आपण मंद आचेवर ठेवणार आहोत ना तितका मसालाही तो छान होणार आहे, तेलसुद्धा बाजूला होणार आहे आणि भाजीला टेस्टसुद्धा अप्रतिम येणार आहे. गॅस बारीक करते आणि मंद आचेवर ठेवून देते. बघूया झाकण काढून आहे की नाही, एक नंबर. न खाणारे सुद्धा आवडीने खातील अशी ही मटकीची मोड आलेल्या मटकीची भाजी. बटाटा सुद्धा छान शिजलेला आहे आणि भाजी सुद्धा सुकी खडखडीत झालेली आहे. आता गॅस बंद करते. मित्रांनो, ही मोड आलेल्या मटकीची भाजी ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.